बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Deglur.
नमस्कार, आपण पाहत आहात N C N news T V. आजची मोठी बातमी देगलूर शहर व तालुक्यातील महावितरण कंपनी विरोधातील शिवसेनेचे आंदोलन आणि दिलेले निवेदन याबाबत आहे. दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार दुपारी बारा वाजता शिवसेनेच्या वतीने महावितरण कार्यालयात एक महत्त्वपूर्ण निवेदन देण्यात आले. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की गेल्या चार महिन्यांपासून देगलूर शहर आणि तालुक्यातील ग्रामीण भागात हजारो ग्राहकांच्या मीटर जम्पिंगमुळे अवास्तव वीज बिल येत आहेत. याच दरम्यान महावितरण कंपनी दुरुस्तीच्या नावाखाली दररोज चाळीस ते पन्नास Smart meter बसवित आहे. मात्र हे Smart meter शहरात आणि ग्रामीण भागात बसवू नयेत अशी ठाम मागणी शिवसेनेकडून करण्यात आली. शिवसेनेने स्पष्ट इशारा दिला आहे की जर पुढील पंधरा दिवसांत पुन्हा Smart meter बसविण्याचे काम सुरू केले तर उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण, रास्ता रोको आंदोलन आणि Smart meter फोडा आंदोलन करण्यात येईल. यावेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख महेश पाटील, शहर प्रमुख संजय जोशी व रवी उल्लेवार, युवा सेना तालुका प्रमुख व सोशल नेटवर्कर प्रमुख भागवत पाटील सोमुरकर, उपशहर प्रमुख मशनाजी पैलावार, बाबूराव मिनकीकर, युवा सेना पदाधिकारी विनोद सोनकांबळे, शहर समन्वयक संतोष कांबळे, भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे अध्यक्ष नागेश गुडलावार, उपतालुका प्रमुख मानाजी पाटील लोणे, शिवाजी सोनकांबळे मुजळगेकर यांच्यासह शेकडो शिवसैनिक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर देगलूर तालुक्यातील नागरिकांना त्रासदायक ठरत असलेल्या Smart meter विरोधात शिवसेनेने मोठा इशारा दिला आहे. आता पुढील आंदोलन किती तीव्र होईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, शिवसेनेच्या वतीने अजून पुन्हा एकदा या ठिकाणी आंदोलन छेडण्याचा प्रयत्न करण्यात येते. जे गोरगरिबांवर अन्याय होत आहे असं त्यांना या ठिकाणी वाटते. जे Smart meter Deglur तालुक्यासह शहरामध्ये सुद्धा बसविण्याचे प्रयत्न या ठिकाणी महावितरणकडून करण्यात येत आहे असं या ठिकाणी आरोप जनतेकडून होत आहे आणि ते Smart meter नको आहे असं या ठिकाणी लोकांची तक्रार येत. आणि आज आमच्यासोबत महावितरणचे अधिकारी व शिवसेनाची संपूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित आहेत. कशा पद्धतीने यांच्यामध्ये संघर्ष वाढलेला आहे ते जाणून घेण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित आहोत. साहेब, महावितरण जे Smart meter बसवण्याचा प्रयत्न करते ते लोकांना नको आहे असं वाटते, तर त्याच्यामधले काय खंत आहेत ते सर्व स्पष्ट करावे.
नाही, का नको आहे आता ते मी नाही सांगू शकणार, कारण ॲज अ इंजिनियर म्हणून किंवा मी जे वीस वर्षात महावितरणचे वे विविध प्रकारचे मीटर बघतोय, समजा हे एकच नाही की हे हे मीटर आलेलं सर्वोत्कृष्ट मीटर आहेत हे, आणि ह्यांना ऑटोमॅटिक रिडिंग जाणार आहे. मॅन्युअल इंटरफरन्स जे रिडिंग घेणं आणि त्याच्यात ते त्यात होणाऱ्या चुका, ह्या सगळ्या चुका आपण टाळू शकणार आहेत. फक्त पक्ष म्हणून यांचा विरोध ह्यासाठी असतो की स्मार्ट मीटर फास्ट चालतं किंवा काय करतं, पण असं तर कुठं आढळलेलं नाही आहे.
अगोदरचे मीटर चालू असताना स्मार्ट मीटर बसवण्याची गरज काय सर?
नाही, आम्ही ज्याच्या ज्याच्या तक्रारी येतो तेच बदलतोय ना.
नाही नाही ज्याचे तक्रारी नाहीत त्यांचे सुद्धा बदलण्यात येते असं लोकांचं म्हणणं आहे.
ज्याच्या ज्याचे प्रॉब्लेम्स आपल्याला हे ऑटोमॅटिक ऑटोमायझेशनकडे जायचं आहे, लक्षात ठेवा. मॅन्युअल इंटरफेरन्स कमी करायचं आहे आपल्याला. हे रिडिंग नाही घेतली, हे नाही केली.
स्मार्ट मीटरचे फायदे कोणकोणते आहेत आणि नुकसान काय?
मी तेच सांगतोय ना तुम्हाला की ह्यांना एक तर विजेचं ॲक्युरेट मोजमाप होईल, वीज चोरी रोखली जाईल, आणि तिसरं म्हणजे रिडिंग ऑटोमॅटिक गेल्यामुळे तुम्हाला बिल ॲक्युरेट मिळेल. दुसरं काय पाहिजे आपल्याला?
आणि स्मार्ट मीटर बसल्यानंतर त्या ठिकाणी लोकांना घरामध्ये जर ते वीज उपयोग होत नसेल तरी सुद्धा दाबून बिल येते असं लोकांचं म्हणणं
आपण नाही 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 हे चुकीचं आहे. हे मला केस आणून दाखवावी त्यांनी, मी ते करतो. हे समजा आजपर्यंत कुठलं नाही.
हे आपले आहे बघा केस साहेब, ते दाखवा.
हो, दाख
आपले केस आहे ते दाखवा.
मदत आहे की हो सर.
आहे. एक मिनिट, एक मिनिट,
आता आमच्या इथं महिने नाही तर एक
माझं तीनशे वीस युनिट
कोणीच बोल नका, थांबा.
बिल आलेले आहे सर आमचं.
जळाले साहेब.
त्यांचं ऐकून घ्या, त्यांचं म्हणणं घ्या.
हां, स्मार्ट मीटरसाठी लोकांची तक्रारी अशी आहेत की त्यांना बिल भरपूर येते, ते तक्रारी केल्यानंतर त्यांची शहानिशा होत नाही आणि त्यांचे बिल कमी करत.
कोण नाही नाही शहानिशा होत आहे त्यांची. मी स्वतः साईटवर जातोय, त्या ठिकाणी काय होत नाही बुवा, ते कशा काय झालं हे वगैरे, पण अशा तक्रारी नगण्य आहेत.
साहेब तुम्ही पंधरा दिवस झाले आले नाही ना.
तर स्मार्ट मीटर आता तालुक्यासह शहरामध्ये किती बसविण्यात येणार आहेत?
नाही, आमचा उद्देश तर हे रिडिंग ऑटोमॅटेशनकडे जायचं आहे आम्हाला. म्हणजे आपल्याला ह्या रिडिंग ह्या ऑटोमॅटिक आल्या पाहिजेत, मॅन्युअल इंटरफेरन्स कमी करायचं आहे आपल्याला, त्याच्यासाठी हे सगळं हे चाललेलं आहे. आणि आणि त्या मीटरची क्वालिटी पण खूप चांगली आहे, लक्षात ठेवा.
जे रेडी रीडिंगसाठी जे मंथली तुमचं जे वर्कर असते ते जाऊन नोट करत असते, ते आता करायची गरज लागणार नाही का स्मार्ट मीटर आल्यानंतर?
हां, साहजिकच आहे, मॅन्युअल इंटरफेरन्स कमी होणार आहे त्यातला, आणि डायरेक्ट सर्व्हरला रिडिंग जाणार आहे त्याच्या आपल्या, त्याच्यामुळं तो ते जे बिल दुरुस्तीचं वगैरे तर तुम्ही आता ऑफिसला जी गर्दी पडते समजा, तसं काही होणार नाही.
बद बदलल्यावर बी सेम येऊ राहिले पाटील, बदलल्यावर बी म, अरे, वाढून येऊ
आज आमच्यासोबत या ठिकाणी
दादा माझं तीनशे माझं तीनशे तीस युनिट पडले साहेब.
राहिले. तुम्ही ज्याने ज्यांना ज्याने बदललेत नाही सगळ्याची कंप्लेंट आहे.
तुम्ही येतो म्हणले, आले नाही घराकडे.
एक मिनिट थांबा, एक
अजून सेम बिल येऊ लागले, डबल बिल येऊ लागले.
आता ह्यांचं ऐका, ह्यांचं ऐका, आता यांचं म्हणणं ऐका.
बदलल्या बदलल्या हां काय म्हणणं आहे आपलं की जे स्मार्ट
मी स्मार्ट मीटर बस.
मीटर बद हा नाही, मीटर चेंज केल्यानंतर बी बिल वाढून येऊ लागले.
मीटर बसविण्यात येऊ लागले त्याच्याबद्दल काय तक्रार आहे आपली?
जसं सेम बिल आहे तसंच वाढून येऊ लागले. बदलून बी त्याचा काय फायदा होईना चालले.
नाही, जेव्हा तुम्ही इथं महावितरणकडे अधिकाऱ्याकडे येत आहोत तक्रार घेऊन की बिल वाढले, तर त्याच्यानंतर त्याची शहानिशा करून बिल कमी करण्यात येते का तेच बिल देण्यात येते?
हां हां काय नाही, आता एक महिना झाला फिरलालो हिंग. बघा माझ्या हातामध्ये कागद आहे, इथं कोणी नाही. एक महिना झाला काउंटरला फिरलालो.
पण या ठिकाणी महावितरणचे अधिकारी खूप चांगले कार्य करत आहे ते.
कोणी कोणी मला रिस्पॉन्स देणार चालेत, कोणी लिहून देणार चालेत, काय देणार चालेत. एक महिना झाला कागद घेऊन फिरत आहोत.
बरं, आपली काय तक्रार आहे?
हो सर. माझं लाईट बिल काय साहेब, मी एक अं, दोन दीड महिना झाले भरून. नवीन टेस्टिंगला दिलतो, रिपोर्ट नॉर्मल आले म्हणले जुनं मीटरचं. नंतर मग नवीन आणून मीटर बसलेत. आता पत्र तीनशे हो तीनशे तीनशे चाळीस युनिट आले आता.
स्मार्ट मीटर स्मार्ट मीटर बसविले, स्मार्ट मीटर बसल्यानंतर त्याचं जे पुन्हा वाढून आलं.
हां, मी साहेबाला दाखवलो, साहेब म्हणले येतो म्हणले, घराकडे चेक करतो म्हणले.
हां हां.
अजून आले नाही तर येतील आता.
साहेब आहे ना, तुमचा दोष नाही, पण एक आज संपन्नचा दोष आहे. बिलं एवढे आले आम्हाला, दोन हजार किराया तर दहा हजार बिल आले आम्हाला. Our to ready you are to right okay.
Smart मीटरचं आहे का जुन्या मीटरचं आहे?
Smart मीटरचं, हां, स्मार्टचं बिल दहा हजार
स्मार्ट मीटरचं नवीन बसवण्यात आल्यानंतरचं.
त्यांचं जुन्या मीटर जुन्या मीटरच आहे, आजचं नाही.
रुपये. दोन हजार माणूस देऊ शकणार. ज्यांना जर मला सहा हजार पगार आहे तर मी दहा हजार बिल देऊ शकतो का? जीवन आवश्यक वस्तू सगळे पुरून अजून करंट बिलला मी एवढं दहा हजार होते का मला? हे सांगा, सगळे सांगा मला.
बरं हे बरं हे शिवसेनेच्या वतीने जे आंदोलन करण्यात येते गोरगरिबांसाठी, ते चांगल्यासाठी करत आहेत का?
सगळे शिवसेना असो, कोणी समाजाच्या सगळे बांधिक आहेत म्हणून ते शिवसेना सगळ्यासाठी समाज त्याच्याकडे जाते. मग त्याचं काम आहे. आधी साहेब बोलले आम्हाला, आम्ही सांगूया तुम्हाला.
ते ते तुमच्या लढाईसाठी त्यांनी सामील झाले, ते चांगलं वाटते का
हा, आम्ही तयार आहोत त्यासाठी. आम्ही जे काही होईल ते होणार आणि ह्याच्याशिवाय आम्हाला जमणार साहेब.
तुम्हाला काय अडचण सांगा ना, इकडे अलीकडे बोलल्याशिवाय काय होईना.
मी चक सांगलो आणि तुम्ही पेपर मार्जी करा, काही करा, मी सांगलो. ज्या माझा सहा हजार उत्पन्न आहे त्या माझा दहा हजार बिल येते तर त्यानं कसं देऊ शकते सांगा? व्यवहार, व्यापार, दवाखाना, बिमारी, सगळं अन्न उपयोग, गॅस सिलेंडर सगळं याचा दिवा लावायला एवढ्या दोन रुपयाला दिवाला दहा हजार बिल येते, त्याला नोकरी सहा हजार रुपये, तर कसं जगायला सांगा? ह्याच्यासाठी मी तुम्हाला पेपरमध्ये ॲक्च्युअली मी रिपोर्ट करतो, सत्य परिसर मी सांगतो.
काय नाही सर, आमचं तेच बिल घेऊन फिरायला हो. आमच्या पलाटमध्ये काहीच नाही, रिकामी पलाट आहे. पाच हजार बिल आले, गोळाही नाही तिथं,
सर? आता प्रत्यक्षामध्ये तुमच्या समोर पाच ते सहा जण इथं उपस्थित आहेत की त्यांचे
गोळाही नाही तिथं.
प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या केस
अडीअडचणी मोठ्या प्रमाणामध्ये आहेत की त्यांचे सर्वांचे बिल वाढून आले.
यांच्या प्रत्येकाच्या केसेस यांच्या दुरुस्तीला हातामध्ये घेतलेलं आहे आम्ही आणि यांचा जुन्या मीटर आहे, नवीन मीटर
हां
हां, right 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 okay okay right right okay okay sir.
नाही आहे ते. हा, यांचं पाहून घेतो आम्ही. यांचं नाही पाहिलेलं मी.
ते सांगतो, हे बघा सांगतो, साहेब जे म्हणा ते मला योग्य आहे.
यांचं गोळा नाही तर ह्यांना पाच हजार बिल आले,
बरं, आता महेश पाटील
तुमचं बघितलेलं ना मी.
यांना दहा हजार आले.
एक मिनिट थोडं थांबा चला. महेश पाटील, आज ज्या ज्या पद्धतीने तुम्ही शेतकऱ्यांसाठी असेल किंवा गोरगरिबांसाठी असेल किंवा वीज बिलासाठी असेल आंदोलन करत आहात, तुम्हाला शंभर टक्के यश पण येते. या आंदोलनाचा काय प्रयत्न होणार?
देगलूर शहरामध्ये व तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये गेल्या अनेक महिन्यापासून ज्याची ज्याची मीटरच्या बाबतीत तक्रारी आल्या, अडचणी आल्या, हां,
कसं करा चालू करायचं कसं? स्पीच स्पीच
त्या सर्वांचं मीटर त्या ठिकाणी काढून त्या ठिकाणी Smart meter या ठिकाणी बसवण्यात येत आहे.
स्पीच लावा, स्पीच. अरे व्हिडिओ काम करा जरा.
हे महाराष्ट्र शासनाचं एक षडयंत्र आहे. हे स्मार्ट मीटरचं जे टेंडर आहे ते उद्योगपतीला या ठिकाणी दिलेलं आहे.
राईट ओके सांग,
जे भाजपचे उद्योगपती आहेत, जे मोदी आणि अमित शहाचे मित्र आहेत, अशांना हे स्मार्ट मीटरचं टेंडर दिलेलं आहे.
राईट ओके सांग.
त्यांच्या मित्रांचं जे भाजपला जे देणगी देणारे आहेत त्यांचे घरं भरावं आणि गोरगरीब दीनदलित शेतकरी शेतमजूर यांचे घरं उठावे म्हणून हे स्मार्ट मीटरची कल्पना या ठिकाणी आहे. या स्मार्ट मीटरचं बिल भरण्याची क्षमता देगलूर तालुक्यातल्या जनतेला, गोरगरिबाला या ठिकाणी नाही.
या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने स्मार्ट मीटर देण्याचा प्रयत्न लोकांना या ठिकाणी शेतचं पीक विमा असेल किंवा रोड रस्ते नाले असतील ह्याच्या विकासाकडे का बघत नाही?
सध्याच्या शासन जे आहे ते शासन ई व्ही मशीनवर निवडून आलेलं आहे. ई व्ही मशीनमध्ये घोळ करून, मतदार याद्यामध्ये घोळ करून त्यांना जनतेचं काही देणं घेणं नाही. त्यांना फक्त त्यांची सत्ता उभवायची आहे, खुर्ची उभवायची आहे. भाड में जाय जनता, आपला काम बनता एक मोहीम त्या ठिकाणी चालू आहे. म्हणून या ठिकाणी जनतेवर स्मार्ट मीटरचं लाद लादणी या ठिकाणी चालू आहे. कोणते
Smart meter जर हे बसविण्याचं थांबविण्यात आलं नाही तर पुढचं पाऊल आणि पुढचा प्रयत्न काय राहणार?
शिवसेनेच्या वतीनं यापुढे स्मार्ट मीटर बसू नये म्हणून आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. गणपती उत्सव होता, हिंदू धर्माचा सण होता, म्हणून आम्ही आंदोलनाचा हातार या ठिकाणी उपसलेलं नव्हतं. आता गणपती उत्सव झालेला आहे. विद्युत मंडळाच्या बाबतीत गेल्या वीस वर्षापासून जेव्हा जेव्हा अडचण आली, जेव्हा जेव्हा समस्या निर्माण झाली, ते लोड शेडिंगचा प्रश्न राहू द्या, लाईट बिलचा प्रश्न राहू द्या, विद्युत मंडळाचा कोणताही प्रश्न राहू द्या, तेव्हा तेव्हा गेल्या वीस वर्षापासून शिवसेना या ठिकाणी एम एस बी ऑफिसवर जनतेवर होणारा अन्यायाविरोधात या ठिकाणी तुटून पडलेले आहे. अविनाशरावजी कोटगिरे साहेबांच्या घरी जेव्हापासून ऑफिस होतं तेव्हापासून आमचं एम एस बीच्या बाबतीत या ठिकाणी आंदोलन, मोर्चा, रास्ता रोको, ताला ठोको, देगलूर बंद, आमरण उपोषण असे विविध आंदोलन आम्ही एम एस बीच्या बाबतीमध्ये या ठिकाणी केलेले आहेत. पण गेल्या पाच सहा वर्षापासून काय अडचण नव्हती म्हणून आम्ही आंदोलनाचा हातार या ठिकाणी उपसलेलं नव्हतं. आता स्मार्ट मीटर बसविण्याचं षडयंत्र हे भाजप शासित हे शासन हे जनतेच्या माती मारण्याचं, जनतेवर अन्याय करण्याचं काम या ठिकाणी करत आहे. आणि ते स्मार्ट मीटर
तुमचा भाजपवर दोष आहे का तुमचा स्मार्ट मीटरवर दोष आहे?
अरे स्मार्ट
नाही, आमचं दोष हे स्मार्ट मीटर जे बसविण्याची जी मोहीम आहे
स्मार्ट मीटर
हां
ते शासनाच्या प्रशासनाच्या वतीनं आहे.
प्रशासन म्हण
शासन कोणाचं आहे?
भाजप
भाजपचं आहे. असे मीटर बसविण्याचा नियम कोण काढलेला आहे, निर्णय कोण घेतलेला आहे? भाजपनं घेतलेला आहे.
गोरगरिबांच्या भल्यासाठी घेतलं असं म्हणतात त्यांनी.
म्हणून आमचा आमचा रोष इथं काय राजकारण नाही, आमचा रोष भाजपवर नाही तर त्यांनी घेतलेल्या निर्णयावर आहे. निवडणुकीच्या पूर्वी त्यांनी काय म्हणलेलं होतं की आम्ही गोरगरिबांना तीनशे युनिटपर्यंत मोफत वीज देऊ, लाईट बिल कमी करू.
दोनशे.
आणि निवडणुका संपल्या की स्मार्ट मीटर माती मारू लागले. ते स्मार्ट मीटर अतिशय स्मार्ट आहे, आपल्याला परवडणारं नाही. देगलूर हे गरीब आहे, देगलूर हे दीनदलित शेतकरी, शेतमजूर, आदिवासी लोक या ठिकाणी राहतात, मजूर राहतात, शेतमजूर राहतात. त्यांना जर महिन्याला पाच पाच हजार जर बिल आलं तर त्यांनी कुठून ते पाच हजार भरायचं? जर महिना दोन महिन्यामध्ये जर भरणा गेलं तर लाईट बिल कट होऊन जाते, बंद होऊन जाते, मग अंधारात कसं राहायचं? म्हणून हा स्मार्ट मीटरचा धंदा तुम्ही बंद करा. तुमचे जे उद्योगपती आहेत त्यांचे घरं भरला ना तुम्ही, आणि इथं दुसऱ्या जे गोरगरिबाचे घरं उठवण्याचं षडयंत्र ह्या स्मार्ट मीटरच्या माध्यमातून आहे, ते कदापि आम्ही या ठिकाणी यशस्वी होऊ देणार नाही. यापुढे जर स्मार्ट मीटर जर कोणी बसवलं आणि ग्राहकाची ती तक्रार असेल, विरोध असताना जर बसलं तर निश्चितच आम्ही शिवसैनिक त्या ठिकाणी जाऊन त्या स्मार्ट मीटरचं चेंदामेंदा करून त्या स्मार्ट मीटरला आम्ही फोडून टाकून देऊ, असं गर्भित इशारा तुमच्या या नायग्रा चॅनलच्या माध्यमातून देत आहोत.
आपण या ठिकाणी पाहू शकता, शिवसेनेच्या वतीने मोठा तीव्र आंदोलन. त्याच्यानंतर जर स्मार्ट मीटर तालुक्यासह शहरामध्ये जर बसविण्यात आलं, कोणाची जर तक्रार असताना, तर त्याच्यासाठी मोठा तीव्र आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल आणि ते पूर्णपणे मीटर तोडून या ठिकाणी कार्यालयाला कुलूप ठोको असं आंदोलन करण्याचा इशारा महेश पाटील यांनी दिलेला आहे.
तांदूळच राहिले.
कॅमेरामॅन लोमांसोबत Nisak Patel, N C N news T V.